1 रुपयामध्ये पिकविमा ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून चालू करण्यात आली खरी, मात्र या योजनेमधून शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पिकविमा जेव्हापासून चालू करण्यात आली त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितार्थ व शेतकऱ्यांना योग्य प्रमाणामध्ये पिकविमा मिळालाच नाही असे शेतकऱ्यांचे मत आहे. याचबरोबर शेतकऱ्यांना मागील वर्षी याही वर्षी शेतकऱ्यांना अतिशय मंजूर झालेला पीक विमा हा अतिशय तुटपुंजी मदत मिळत आहे अशी शेतकऱ्यांच्या माध्यमातून म्हटलं जात आहे आणि त्यांच्या माध्यमातून अशा या 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना शेतकऱ्याच्या हितार्थ ठरत नाही अशी शेतकऱ्यांचे मत आहे. त्याचबरोबर आता याचा सर्व विचार करत केंद्राच्या माध्यमातून व राज्याच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आली. त्यामध्ये कृषी मंत्री व इतर कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आली आहे. यामध्ये या 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना या योजनेमध्ये नवीन निकष घालण्यात आलेले आहेत आणि या योजनेमध्ये बदल करून ही योजना बंद करणार का अशा पद्धतीचे बरेच सारे प्रश्न निर्माण केले जात आहेत आणि याबद्दलच आता आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना राज्य शासनातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून दोघांच्या आर्थिक तरतुदीमधून ही योजना चालू करण्यात आली. मात्र आता ही योजना चालू करत असताना शेतकऱ्यांच्या हितार्थ नवे ट्रिगर लागू करण्यात येते. ह्या ट्रिगरमध्ये जवळपास 4 मुद्द्यांचा समावेश आहे, 4 ट्रिगर आहेत. या मध्ये शेतकऱ्याच्या हितार्थ असणारे जवळपास 3 मुद्दे आहेत आणि त्या 3 मुद्द्याद्वारे शेतकऱ्यांना अतिशय मुबलक प्रमाणामध्ये आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीचे आर्थिक तरतूद व्हावी आणि शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी हे 3 मुद्दे आतापर्यंत चांगले ठरले आहे. रुपयामध्ये पीक विमा ही योजना राज्य शासनाच्या माध्यमातून चालू करण्यात आली. यामध्ये जवळपास आता 4 मुद्द्यांचा, 4 ट्रिगरचा समावेश होतो. त्यामध्ये पहिला ट्रिगर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि त्याचनंतर दुसरा म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती यानुसार त्याचनंतर तिसरा म्हणजे काढणी पश्चात नुकसान आणि चौथा म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित जे काही नुकसान होते त्यांचा. आता या चारही मुद्द्यावरून जवळपास हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान या पद्धतीमध्ये या पहिल्या 2 मुद्दे आहेत जे ट्रिगर आहेत, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती. यामधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानापोटी जास्त विमा मिळत असतो आणि याच माध्यमातून हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दुसऱ्या नंबरला आणि त्याचनंतर तिसऱ्या नंबरला काढणी पश्चात जो काही नुकसान होतो त्याचमध्ये पद्धतीने शेतकऱ्यांना या तीनही मुद्द्यामध्ये सर्वात जास्त विमा मिळत असतो. आता हे तीनच मुद्दे या पीक विमा या योजनेपासून दूर करण्यात येणार अशा पद्धतीची चर्चा होत आहे. हे निकष लागू झाले आणि शेवटचा जो एक शेवटचा मुद्दा आहे, पीक कापणी प्रयोगावर आधारितच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार अशा पद्धतीचा निकष ठेवला जाणार आहे. अशा पद्धतीचे चर्चा झालेली आहे कृषी मंत्र्यांची व राज्यमंत्र्यांची, कृषी आयुक्त आहे, कृषी सहाय्यक आहेत, यांच्या माध्यमातून जे काही निर्णय घेत आहेत ते शेतकऱ्याच्या हितार्थ नसून शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजी मदत दिली जाणार अशा पद्धतीचा हा निकष लावले जात आहेत. नेमका यावरती त्यांच्या माध्यमातून कुठल्या पद्धतीचा राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून नेमकं कुठल्या पद्धती हा निकष जर शेवटचा ठरला तर शेतकऱ्यांच्या हितार्थ न राहता राज्य शासनाला व कंपनीला फायदा होतो. याच माध्यमातून 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद करून जे काही या अगोदर चालू होती शेतकऱ्यांना जे प्रीमियम भरावं लागत होतं ते आता यासमोर लागू होणार अशा पद्धतीचीही चर्चा या सभेमध्ये या समिती जी गठीत करण्यात आली होती त्यामध्ये चर्चा झाली. आणि याच माध्यमातून ह्या चर्चेवरती हे 3 मुद्दे गाळून हे जे काही ट्रिगर आहेत ते 3 हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान या 3 मुद्द्यावरती शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात पीक विमा मिळत होता. आता हे 3 मुद्दे जर या योजनेतून बाहेर करण्यात आले आणि त्यांच्या या मुद्द्यावरती जे चर्चा झाली आहे हे 3 मुद्दे जर खोडून फक्त शेवटचा पीक कापणी प्रयोगांती जे काही आधारित नुकसान होतं त्यावरती मिळालं तर शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजी मदत आणि जेवढा काही प्रीमियम भरतोय त्याच्या दुप्पटच रक्कम मिळते. अशा पद्धतीने शेतकऱ्याच्या हितार्थ न राहता ही योजना बंदच झालेली योग्य आहे. माझ्या मते तर ही योजना पीक विमा योजना ही योजना बंदच व्हावी आणि जे काही आंध्र सरकार व तेलंगणा सरकार ज्या पद्धतीने खरीप हंगाम व रब्बी हंगामापूर्वी जे काही 15,000 रुपयांची एकरी मदत देते त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 15,000 रुपयाची एकरी प्रत्येक हंगाम म्हणजे खरीप हंगामपूर्वी आणि रब्बी हंगामापूर्वी एकरी 15,000 रुपयांची मदत द्यावी अशा पद्धतीची नवीन योजना लागू करावी आणि जेणेकरून शेतकऱ्यांच्या हितार्थ होईल आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांना पेरणीसाठी आर्थिक मदत होईल अशा पद्धतीची योजना चालू करावी. ह्या 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, त्याचबरोबर या अगोदरही राबवलेली पीक विमा योजना यामध्ये शेतकऱ्यांच्या कुठल्याही पद्धतीने फायदा होत नाही. जरी झाला तर बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्यांचाच फायदा होतो आणि त्या पद्धतीने त्यांना नुकसानाची भरपाईही मिळत नाही आणि त्यांना त्यामध्ये अनेक सारे अटी लागू करण्यात आले आहेत. त्यामध्ये 72 तासांच्या आत क्लेम करणे आणि तो आक्षेप करणे आणि त्याचनंतर डॉकेट ID अशा विविध प्रकारच्या त्यावरती अटी घालण्यात आलेल्या आहेत. ते शेतकऱ्यांना परिपूर्ण करणे अतिशय कठीण जात आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना ते परिपूर्ण करूनही त्यानंतर त्यांचे जे काही पंचनामे होतात, पंचनामे करण्यासाठी अधिकारी येतात, ते पैसे घेऊन त्यांच्या माध्यमातून स्वतःच्या पद्धतीने शेतात न जाता नुकसानाची पंचनामे करत असतात. अशा पद्धतीने जे काही पंचनामे व 1 रुपयामध्ये पीक विमा राबवली जाते ही योजना बंद करून शेतकऱ्यांना मुळीच या अगोदरही 1 रुपयामध्ये पीक विमा योजना ही योजना मान्य नव्हती आणि सरकार लागू केलं, खरंच लागू केलं तर शेतकऱ्यांना योग्य प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मिळाली नाही आणि शेतकऱ्याच्या हितार्थ निर्णय घ्यावे. या अगोदर कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले, आता मात्र कर्ज भरा अशा तगादा लावत आहेत. अशा पद्धतीने शेतकऱ्याच्या हितार्थ हमीभाव दिला नाही, शेतकऱ्याच्या हितार्थ हे सरकार कुठल्याही पद्धतीने निर्णय घेत नाही आणि याबद्दल ही योजना लागू राहावी का नाही आणि त्याचबरोबर आंध्र सरकार व तेलंगणा सरकारप्रमाणे या शेतकऱ्यांना प्रत्येक हंगामा रब्बी हंगाम व खरीप हंगामापूर्वी पेरणीपूर्व 15,000 रुपये एकरी अशा पद्धतीने मदत द्यावी, असे याबद्दल तुम्हाला काय वाटते या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत, नेमकं नवे काय बदल करण्यात आलेले आहेत आणि 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना पुढे चालू राहणार आहे का, याबद्दल नेमकं याबद्दल काय निर्णय घेतील, याबद्दल जे काही अपडेट येतील त्याबद्दलचा वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. ही माहिती अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.